चांदपूर शेतशिवारातील बोराखेडा जंगलातील पाझर तलावाचे काम निकृष्ट दर्जाचे. मेळघाटातील धारणी व चिखलदरा या तालुक्याच्या खेडेगावाच्या जंगलाच्या परिसरात जलसंधारण विभागाचे पुष्कळ पाझर तलाव असे अनेक प्रकारची तलावाची कामे झाली आहेत व सुरू पण आहेत. त्याचप्रमाणे चिखलदरा तालुक्यातील चांदपूर या गावाच्या बाजूला बोराखेडा या जंगलात जलसंधारण विभागाचे एक पाझर तलावाचे काम झाले आहे. या पाझर तलावाचे काम मराठवाड्यातील एका कंत्राटदाराने केले असून या पाझर तलावाच्या कामात अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने एकदम काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे पाहायला मिळते. बोराखेडा जंगलातील शेतशिवारातील शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार येथील पाझर तलावाच्या मातीच्या कामात काळी माती न टाकता त्या ठिकाणी पूर्णपणे मुरुम दगडाने हे पाझर तलाव बांधण्यात आले आहे, असे म्हणणे बोराखेडा जंगलातील शेत शिवारातील शेतकऱ्यांचे आहे. परंतु अशी माहिती R C twenty four news चॅनलचे अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्कर यांना मिळताच त्यांनी या जंगलातील पाझर तलावाच्या कामाची पाहणी केली असता या कामात खरोखरच पूर्णपणे मुरुम दगड टाकले असल्याचे चित्र दिसून येत आहे. या कामावर असलेले अधिकारी कुंभकर्णाच्या झोपेत होते का, हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. R C twenty four news करता राजू भास्करे, अमरावती.